सद्गुरूशिवाय परमात्म्याची प्राप्ती होत नाही. तेजस घोरपडे, कोगनोळीत विशाल सत्संग. मानव जन्माच्या कल्याणासाठी निरंकार मंडळ रात्रंदिवस कार्य करत आहे. परमात्म्याची प्राप्ती करून घेण्यासाठी सद्गुरूला शरण जाणे गरजेचे आहे. निरंकारी मंडळाने अनमोल असे ब्रह्मज्ञान दिले आहे. ब्रह्मज्ञान घेतल्याने माणसाला परमात्मा कळतो व दिसतो. जीवनात असत्य सुटत नाही. खोट्या दिशेने गेलो तर डबल वेगाने मागे येते. ज्ञान घ्या म्हणजे परमात्माची जाणीव करून घ्या. परमात्मा सद्गुरू शिवाय प्राप्त होत नाही. गुरुकृपेने केलेला परमार्थ शेवटपर्यंत सुख देणारा आहे. सदगुरू असत्यापासून दूर करतील. जगात लोकांना सर्वात भय देवाचे आहे, पण देव दुसऱ्यावर घालायची वस्तू नाही, तर त्याला पाहून आपलंच करता येत. मनुष्यजन्म हा परमात्मा मिळविण्यासाठी झाला आहे. पशुपक्ष्यांना जन्म आहे, पण त्यामध्ये भक्ती करता येत नाही. मनुष्यजन्मी परमात्माचे रूप जाणून घेऊ शकतो. परमात्मा जीवनात आणा. देव बघण्यासाठी जाणारा माणूस देवच होऊन येतो. देव पाहव्यासी गेलो तेथे देवच होऊन ठेलो. संत तुकाराम महाराज हेच संत निरंकारी मिशन देखील सांगत आहे. संसार सुखमय व्हायचे असेल तर सदगुरूचे चरण महत्वाचे आहे. संतच सुखाची वाट दाखवू शकतील. परमात्माने मानवी जीवनाची रचना केली आहे. ते सर्व कार्य करून घेतात. निव्वळ सद्गुरू चरणावर पूर्ण समर्पित व्हा, असे विचार सातारा येथील तेजस घोरपडे यांनी व्यक्त केले. कोगनोळी तालुका निपाणी येथे संत निरंकारी मंडळ सौंदलगा यांच्या वतीने आयोजित विशाल सत्संग सोहळ्यात ते बोलत होते. धनपाल दिवटे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात विशाल सत्संग आयोजनाच्या मागील हेतू सांगितला. यावेळी संयोजक गणपती गाडीवडर, मुखी बाळासाहेब कळंत्रे,
महेश गाडीवडर, सुनील डोंगरे, दीपक दिंडे, विक्रम शेवाळे, संतोष जाधव, सदाशिव माळी, दिनकर वडर, कुमार पाटील, बाळासाहेब पाटील, के डी पाटील, अनिल पाटील, किसन गाडीवडर, प्रकाश गायकवाड, सिद्धू माळी, रामचंद्र कागले, रवी पाटील, मारुती दिवटे, उत्तम कागले यांच्यासह कोगनोळी, सौंदलगा, दत्तवाडी, हणबरवाडी, हंचिनाळ, सुळगाव, मत्तीवडे, आप्पाचीवाडी, कुर्ली, बुदिहाळ, कोडणी, जत्राट, श्रीरपेवाडी, आक्कोळ, कुन्नूर, गजबरवाडी, भाटनांगनूर, कागल, सिदनेर्ली, हुपरी येथील भाविक उपस्थित होते.
अक्षय लोहार यांनी सूत्रसंचलन तर आभार धनपाल दिवटे यांनी मानले.